साडी म्हणजे केवळ वस्त्र नाही, ती एक भावना आहे. परंपरेचा एक धागा आणि त्या धाग्यांमध्ये विणलेली आहे महेश्वरी साडी. मध्य प्रदेशातील महेश्वर या ऐतिहासिक नगरीची शान आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महेश्वरी साडी ओळखली जाते तिच्या हलक्या वजनासाठी, दोन्ही बाजूंनी सारखं दिसणाऱ्या काठांसाठी आणि विशिष्ट डिझाईन्ससाठी. या साड्या सहसा रेशीम आणि सुती धाग्यांच्या मिश्रणातून विणल्या जातात, ज्यामुळे त्या आलिशानही वाटतात आणि आरामदायकही. काठांवर असतात नर्मदा जाळ, रुई फूल, हंस मोटिफ आणि चतुर्वर्ग यासारखे पारंपरिक डिझाईन्स. पल्लूवर असतो जरा उठावदार रंग आणि जणू साडीचा आत्मा. रंगसंगती सुद्धा खास. पारंपरिक रंग काळा लाल, निळा हिरवा, मोरपंखी, सोनेरी रुपेरी हे सगळे साडीला एक समृद्ध रूप देतात. महेश्वरी साडी पूर्वी राजवाड्यांमध्ये परिधान केली जायची, पण आज ती सामान्य स्त्रीच्या जीवनातही सहज मिसळलेली आहे. सण, उत्सव, पारंपरिक समारंभ, ऑफिस इव्हेंट्स की अगदी रोजचा वापर, महेश्वरी साडी प्रत्येक प्रसंगाला साजेशी आहे. ही साडी फक्त सौंदर्यच नाही, तर एक आत्मविश्वास परिधान केल्यासारखी वाटते. काही नामवंत अभिनेत्री, फॅशन डिझायनर्स आणि जागतिक ग्राहकही आता महेश्वरी साडीची दखल घेत आहेत. ही साडी भारतात बनते आणि जगात पोचते आणि त्यातही ती आपल्या मूळ ओळखीला विसरत नाही. महेश्वरी साडी केवळ वस्त्र नाही, ती शेकडो विणकर कुटुंबाचं आयुष्य आहे. महेश्वर आणि आजूबाजूच्या गावांमध्ये अनेक पुरुष आणि स्त्रिया आजही हाताने साड्या विणतात. प्रत्येक साडीमागे असतो तासन तास कष्ट, प्रत्येक धाग्यात असतो निष्ठेचा स्पर्श. या कलेला प्रोत्साहन देणं म्हणजे आपली परंपरा, आपली संस्कृती जिवंत ठेवणं. महेश्वरी साडी परिधान करणं म्हणजे आपल्या मातीशी जोडलेलं राहणं. ही एक अशी कला आहे जी काळ बदलला तरी शाश्वत राहते. आज आपण जिथेही असलो, या साडीचा एक पदर पांघरताना आपण आपल्या सांस्कृतिक ओळखीशी, आपल्या स्त्रीत्वाच्या अभिमानाशी आणि आपल्या इतिहासाशी एकत्र जोडले जातो. महेश्वर हे नर्मदा नदीच्या किनारी वसलेलं एक धार्मिक आणि सांस्कृतिक ठिकाण. इथेच ही साडी जन्माला आली, जिचं सौंदर्य निसर्गाशी, परंपरेशी आणि स्त्रीत्वाशी जोडलेलं आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या महेश्वरी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.